सर्वांना वाटला, असं नाही की ह्याला दिला त्याला दिला नाही, असं नाही अजिबात. हा जो प्रसाद आहे ज्ञानोबारायांनी जनाबाईपासून ते एकनाथांपर्यंत सर्वांना प्रसाद प्राप्त व्हावा असं माय बापो विदित केलंय. अलग लक्षात याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोट भरी पुरे म्हणाल. हे बघा, काल्याच्या प्रसादाशिवाय संप्रदाय आपल्या कुठल्याही यज्ञाची सांगता होतच नाही. जिथं काल्याचा प्रसाद नाही ती सांगता होऊ शकत नाही. हा वारकरी संप्रदायाचा नियम आहे माय बापा. विठाला विठाला विठाला. आणि जे समाधान तुम्हाला वारकरी सांप्रदायिक सप्त्याच्या काल्याच्या कीर्तना दिवशी भेटतं ते समाधान तुम्हाला कुठंच भेटत नाही, हे तेवढंच निश्चित आहे बरं का, लक्षात घ्या. म्हणून काल्याचा प्रसाद अति महत्वाचा आहे. कोणीही प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये अशी माझी नम्र सूचना आहे. तिकडं झालं का स्वयंपाक सगळा, का चालू आहे? हा झालं का? बरं झालं ते, नाही तर काल्याचं कीर्तन म्हणलं की त्या प्रसादावर राहते. हा, एकदा 10ला कीर्तन चालू केलो भाऊ, 10ला कीर्तन चालू केलो, 12 वाजले. एक जण कार्यकर्ता म्हणला होता, महाराज मी म्हणल्याशिवाय संपी नका बघा, नाहीतर लोक मला संपित्यात. म्हणलं असं का म्हणाला? स्वयंपाकाचं मजाकडे आहे महाराज, जीव घेतात, अंगावर पडतात, तुम्हाला पाया पडून सांगला लो, आणि मी म्हणल्याशिवाय संपू नका. अरे 12:30 वाजालेत, मी त्याच्याकडे बघलो, त्यानं म्हणला हा घ्या आता. म्हणला तसं काय मला तेवढ्यासाठीच उभं केलं. स्वयंपाक झालाय म्हणला, घ्या म्हणला. मी मग आपलं घेतलं ज्ञानेश्वर माऊली वगैरे, संपत आलं की मग ते परत दुसरा एक कार्यकर्ता पळत आला, घामाघूम झालेला, घाबरलेला, पाया पडला आणि माझ्या कानात म्हणला, महाराज मी आता काय करू? म्हणलं काय झालं तुला? का वरणाची कढई लवणली, आता जर तुम्ही जय विठ्ठल केल्या तर लोक मला मारल्याशिवाय. म्हणलं मग अजून अर्धा तास वाढवा. म्हणजे त्या प्रसादावर ही कीर्तन असते. विठाला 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 विठाला. सांगू का, त्या प्रसादावर जरी हे कीर्तन असेल, या कीर्तनावर तुम्ही सगळे आहात, लक्षात ठेवा. या कीर्तनाशिवाय तृप्ती नाही, या कीर्तनाशिवाय मायबापा मुक्ती नाही, या कीर्तनाशिवाय देवप्राप्ती नाही. हा, तुम्हाला जेही प्राप्त करून घ्यायचं असेल ते काल्याच्या कीर्तनातून तुम्हाला प्राप्त. आणि जेवढे तुम्ही मायबाप बसलात का नाही, एवढं ऊन आहे, एवढी गरमी आहे, बरं एवढ्या तुम्ही बापरे काय ती दिंडी, मला वाटलंच नाही एवढं असेल तुमचं.
बापा बापा बापा, 100% 2-3 आजारी पडणार आहेत. 2-3 नाही, लयच पडतात. केवढं ऊन लागलं त्या दिंडीमध्ये, हा? तरी बी चालूच होतं, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. म्हातारे बी, लेकरं बी. चला, आनंद आहे. पण असंच हे संप्रदायाचं सुख, हे संप्रदायाची श्रीमंती आणि हे संप्रदायाचं वैभव वाढत गेलं पाहिजे मायबापा, लक्षात घ्या. एवढं छोटंसं गाव, पण एवढं काही हृदयात असणारं प्रेम पाहून आहे ना, खरं शपथ, मला असं वाटायला आज शपथ घेऊ का काय, मरेपर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. अरे घेतली नाही प्रदीप, ए भाऊ, शपथ घेतली नाही, उगाच घेऊ का म्हणालो. हा, लोक टाळ्या वाजवून मोकळा वेळ.